नमस्कार, अलका रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे मिसळ. मी मिक्स घेतलेली आहे सगळे कडधान्य सगळे कडधान्य. कांदा, टमाटे जास्त घ्यायचे कारण टमाट्याचा आपल्याला वाटून त्याचाच मसाला बनणार आहे. कोथिंबीर, कढीपत्ता, वाटण, तेल तेल टाकूया. आपल्याला मिसळला थोडं तेल जास्तच घ्यायचं आहे, तरी आली पाहिजे. राई टाकते, थोडी जास्तच बनवायची आहे. कांदा आणि तळाय मी कढीपत्ता नंतरून टाकला. चांगला कांदा लाल होऊ द्यायचा आहे. मग आपण जे केलेले ओटा वाटण बिटण सगळं टाकायचं आपल्या त्याच्यात. तिकडं हो ना जराशी. अद्रक लसूण पेस्ट करून घेतली. दोन तीन हिरव्या मिरच्या पण टाकल्या. आता आपल्याला चांगलं थोडासा मसाला फ्राय करायचा आहे. मग याच्यात आपल्याला टमाट्याची ग्रेव्ही टाकायची. आता आपल्याला टमाट्याची ग्रेव्ही टाकायची. मी छोटे टमाटे होते म्हणून चार पाच घेतले. मोठे असले ना तीन किंवा चार तरी भरपूर झाले. छोटे होते ना म्हणून जरा जास्त टमाटे घेतले. आणि आपली टमाट्याची ग्रेव्ही बनणार आहे. थोडं तिखट आंबट अशी छान लागते. आता चांगलं जरासं फ्राय करूया. टाकून घ्यायची. लाल मिरची पावडर आहे, धन्या पावडर आहे, हळद आहे. आणि याच्यात खास करून आपल्याला कांदा खोबऱ्याचा मसाला टाकायचा. कांदा खोबऱ्याच्या मसाल्याने मस्त ग्रेव्ही येते आणि टेस्ट पण मुसळला चांगली येते, मिसळला टेस्ट वेगळी येते. तर याला आपल्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. थोडासा आपण कांदा खोबऱ्याचा मसाला टाकूया. कांदा खोबऱ्याचा मसाला याच्यानेच मिसळला टेस्ट येते. याच्यात कडधान्य टाकायचे, चांगलं फ्राय होऊ द्यायचे. मसाला फ्राय व्हायला थोडं पाणी टाकायचे, चांगलं फ्राय करून घ्यायचे. मग आपल्याला पाणी टाकायचे. तर कलर सुटलाय, तेल पण छान आलंय, फ्राय मस्त झालाय मसाला आपला. आता आपण याच्यात कडधान्य टाकूया. मी धुवून घेतलेत सगळे कडधान्य. सगळं हे करून मिक्स करून, लय लोक वाटाणे चणे सगळे उकडून घेतात, मी उकडलं नाही आहे, मी डायरेक्ट टाकले. डायरेक्ट टाकल्याने टेस्ट वेगळी येते. आता याच्यात आपल्याला पाणी टाकायचं आहे, म्हणून जरासा मी टोप मोठा घेतला, कारण की याच्यात रसा जास्त पकडायचा आहे ना.
दहा ते पंधरा मिनटं शिजून जाणार, चांगलं होणार. पुरतं मीठ टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं, कारण की शेवमध्ये पण मीठ असतं, फरसाणमध्ये मीठ असतं. थोडं मीठ कमीच टाकायचे चवीपुरतं. थोडी कोथिंबीर टाकूया आणि झाकण ठेवूया. चला आता मिसळ बघून घेऊया आपण कशी झाली. बघा छान तरी सुटली आणि छान तरी सुटली, तरी पण छान आली. मिसळ तयार झाली आपली, शिजून पण छान झाली, कलर बी छान आले. थोडीशी आपण कोथिंबीर टाकूया. आपल्याला गॅस बंद करायचा आहे. मिसळपाव तयार झालेली आहे.